मित्रांनो, सप्रेम जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव या पुस्तकातील काही चॅप्टरचा आपण आढावा घेत आहोत. तर पाहूया यातील पुढील भाग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आधुनिक मनु का संबोधू नये? बऱ्याच श्रेष्ठ विद्वान आणि लेखनकार्यात निष्णात अशा लेखकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आधुनिक मनूची संज्ञा दिली. त्यांना आधुनिक मनु म्हणून त्यांचा गौरव करण्याचा हा प्रयत्न कदाचित असेलही, परंतु एक विशेष बाब लक्षात घेतली पाहिजे, ती ही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मनु या दोन्ही अतिशय भिन्न प्रवृत्ती आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लोकशाहीचे कट्टर पुरस्कर्ते आहेत, तर मनु केवळ ब्राह्मणशाहीचे पोषण करतो. अलोकशाही हे त्याचे प्रथम ध्येय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समताधिष्ठित समाजरचनेचे संस्थापक आहेत, तर मनु हा विषमतामूलक समाजरचनेला अधिक प्राधान्य देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लोकसत्ताक राज्याची संकल्पना प्रबळपणे स्वीकारतात, तर मनु केवळ ब्राह्मणी सत्तेचा निर्माता आहे. स्वातंत्र्य हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आदिश्वास आहे, तर मनु हा संपूर्ण मानवजातीचे स्वातंत्र्यच नाकारतो, स्त्रियांचे स्वातंत्र्य नाकारतो. शोषण हे त्याचे ब्रीद वाक्य आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शोषणाविरुद्ध कडाडून हल्ला चढवणारे प्रखर योद्धा आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिक्षणाचं शीर्ष शिखर गाठणारे प्रचंड विद्वान आहेत. मनुच्या शिक्षणाबद्दल माहिती नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मानवतेचे पुजारी आहेत, तर मनु हा अमानवीय कृत्याचा फार मोठा समर्थक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मनु हे दोन्ही परस्पर विरोधी टोकं आहेत. एक स्वातंत्र्य, समता आणि बंधुता न्यायाची प्रदीर्घ ज्योत पेटवून लोकांना प्रकाशमान करतो, तर दुसरा गुलामी, विषमता, वैमनस्य आणि अन्यायाचे खुलेआम समर्थन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय संवेदनशील, कारुण्यशील, भावनाप्रधान प्रवृत्तीचे, तर मनु हा अत्यंत निर्दयी, कठोर, निर्मम आणि दुष्टबुद्धीचा. या व अनेक कारणावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आधुनिक मनु असे संबोधणे अत्यंत चुकीचे आणि गैरसमर्थनीय आहे. यामुळे समाजात गैरसमज निर्माण होऊ शकतो. भारतीय गणराज्य आणि लोकशाहीची समीक्षा. विषमता ही लोकशाहीला विच्छेद करणारी परंपरा आहे. जेथे समता तेथे उन्नती आणि जेथे विषमता तेथे अधोगती. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत हा परकीयांच्या गुलामीतून मुक्त झाला आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचे संविधान स्वीकृत होऊन भारत हे एक सार्वभौम गणराज्य म्हणून घोषित करण्यात आले. त्या क्षणी भारतात लोकशाहीचा जन्म झाला. आता लोकशाहीचा जन्म होऊन ती 70 वर्षाची झाली. तब्बल 7 दशकांचा काळ लोटला. लोकशाही स्वीकृत केल्यानंतर भारतात किती परिवर्तन घडून आले याची समीक्षा करणे गरजेचे आहे. भारतीय समाज या लोकशाहीला पूर्णतः न्याय देऊ शकला काय, याचे चिंतन करणे आवश्यक झाले आहे. ती की ती प्राचीन विषम मानसिकता समाजात अजूनही जिवंत आहे, जी एखाद्या विषारी अजगरासारखी कधीकधी आपले डोके वर काढते आणि लोकशाहीला आपल्या जहाल विषाने मृतप्राय करून सोडते. लोकशाहीच्या दृष्टीने इतर राष्ट्रांचा विचार केला असता ज्या ज्या राष्ट्रांनी लोकशाही धारण केली त्या त्या राष्ट्राने आपली बृहत प्रगती साधून घेतली असे दिसून येते. England, America, France, Australia, Italy, German इत्यादी देशात महान वैज्ञानिक आणि औद्योगिक क्रांती घडून आली. याशिवाय अनेक राष्ट्रे प्रगतीच्या उच्छृंखल पथावर क्रमण करीत आहेत. त्या राष्ट्रांची आपल्याला तुलना करता येणार नाही, कारण त्या राष्ट्रांनी लोकशाही धारण करून तब्बल 2 शतके लोटली. त्यांचा शतकांचा इतिहास आहे. आपणही आता शतकाकडे वाटचाल करीत आहोत. शतकाकडे वाटचाल करीत असताना गतकाळातच झालेल्या राष्ट्रीय विकासाचे मूल्यांकन करणे आणि त्यावर चिंतन करणे गरजेचे आहे. राष्ट्राची चिंता जो वाहतो तोच चिंतन करतो असे निदर्शनास आले की येथील निवडून आलेले सरकार हे 5 वर्षे केवळ आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांच्या हिताचेच कार्य अधिक करत असतात. निवडून आल्यानंतर कोणत्याही पक्षाचे सरकार हे राष्ट्राचे सरकार असते, न की पक्षाचे. त्या सत्तारूढ पक्षाने विसरता कामा नये. केवळ पक्षाचे आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांचे हित साधणे हे राष्ट्रीय दृष्टिकोनातून हितावहन आहे. म्हणूनच हे पक्ष सत्तेच्या बाबतीत अल्पायू किंवा अल्पजीवी ठरतात. आपल्या पक्षाच्या समर्थनार्थ कार्य करणाऱ्या व्यक्तींनाच पद्मश्री, पद्मभूषण इत्यादी मानाच्या पदव्याने अलंकृत करणे अत्यंत चुकीचे आहे. ही मानसिकताच लोकशाहीला घातक अशीच आहे. एकदा निवडून आल्यानंतर कोणतेही सरकार हे त्या पक्षाचे राहत नाही, संपूर्ण राष्ट्राचे असते, हे त्या सरकारने विसरता कामा नये. गत दशकात घडलेल्या मन अत्यंत विषण्ण करणाऱ्या घटना बघितल्यानंतर, त्यांचे परिशीलन केल्यानंतर असे दिसून येते की जी घृणित मानसिकता पूर्वीची होती तीच आज कायम आहे. भारतीय आधुनिक समाज हा बदलत्या तंत्रज्ञानामुळे आणि वैज्ञानिक आविष्कारामुळे सारखा बदलत आहे, परंतु त्याच्या मुळाशी जी अलोकशाहीवादी मानसिकता आहे त्यात फारसे बदल झालेले दिसत नाही. पुन्हा धर्मांध शक्ती आपले डोके वर काढून येथील अल्पसंख्याक समाजावर क्रूर अन्याय करताना दिसत आहेत. भौतिक सुख साधनांनी वरवर संपन्न दिसत असलेल्या समाजात आजही प्रखर विषमतेचे आणि जातीभेदाचे धगधगते वणवे आजही आपण आपल्या नग्न डोळ्यांनी पाहतो, हे दुर्भाग्यच म्हणावे लागेल. 2014च्या अगोदरचा काळ आणि 2014 ते 2018पर्यंत कधी गोरक्षेच्या नावाखाली तर कधी हिंदुत्वाच्या नावाखाली महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश इत्यादी राज्यात निष्पाप दलितांच्या निर्घृण हत्या करण्यात आल्या. दलितांची घरे जाळण्यात आली. निरपराध मुसलमानांचे सुद्धा मुडदे पाडण्यात आले. परंतु ज्यांनी कायदा हाती घेतला त्या अपराध्यांना कठोर शिक्षा झाली नाही. अपराधी हे खुशाल निर्भीडपणे भारतीय संविधानाची अवहेलना करताना दिसतात, परंतु केंद्र सरकार आणि संबंधित राज्य सरकार यांनी या अपराध्याविरुद्ध कोणतेही ठोस पाऊल उचललेले नाही. येथे लोकशाहीचा श्वास गुदमरतो आहे. त्यामुळे नाईलाजास्तव सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकार तसेच राज्य सरकार यांना त्यासंबंधीचे निर्देश दिले आहेत. येथील लोकशाही धोक्यात आल्याचे दिसताच सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकार आणि संबंधित राज्य सरकारे यांना त्या अपराध्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.